रस्ता खराब आहे वाटतं.
कोल्हापुरात डबरले हो. महापुरुषांना सगळं बरोबर टाकता हिसक्यात पाक एन एच फोर हायवे इकडे वळी दोघांना बघ, नागदेवडी फाट्यापासून पुढं नदी पल्याड आपला काय संबंध नाही हो, तिकडं कोण ओळखत नाही आपल्याला. कोल्हापूर बिल्हापूर विषय हार्ड, सगळे ओळखतात जरा कमी. कंडक्टर लिहा कंबर आणि कंबर दुखा लागल्या, झोपायच ना रात्रीचं.
बर, कुठला आज कुठला रूट आहे?
हा रोड आता कळ्याला जायचं आहे, कुठं नेतात काय माहिती, नाही त्या डबऱ्यात घालते मुद्दाम काय काय माहित, मारते वाटतं मला.
आज रूट कुठला आहे?
आयला ह्याला पगार कमी आहे त्यामुळे असं करते वाटतं, नवीन नवीन लागले नाही आयला सिनियर्सने असं करतंय.
बर बघा, आता एक आजी आहे, आजीला ऐकू येत नाही, कुठं जायचं काय जायचं विचारा. आजीकडे पैसे बी कमी जास्त आहेत बघा काय काय. एक दोन आणि तीन.
अजय, हे अजय, अजय कुठं नाही? अजय अशाच करते. अजय, अजय कुठे जाणार बाई तू? कळ्या सोडा, कळ्या दृष्टी जाणार का तुमची कंबर मोडणार? कंबर मोडली की सरकार जबाबदार राहणार नाही. पंचवीस रुपये द्या तिकीट. पंचवीस, अगं पंचवीस, पाच रुपये कमी आहेत. चल अजय तुला माफ, तुझी कंबर मोडणार आहे म्हटल्यावर तुला माफ. घे हे घे तिकीट घे कळ्याचं. किती वाजल्यात बघ आणि घे. नाही नंतर ते कंडक्ट तिकीट चेकर जर चढलं का नाही लय बाबा वाईट, पाचशे रुपयेच फाडते बघ. पण झालं पुढं तर.